कधी विचार केलाय का की आपल्याला मागील जन्म का आठवत नाही? नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे कमेंट करून सांगा. मंडळी, आज आपण भगवद्गीतेतील 8वा अध्याय म्हणजेच अक्षर ब्रह्म योग पाहणार आहोत. पण त्यापूर्वी 7व्या अध्यायात काय घडलं ते पटकन आठवूया. 7व्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की परमेश्वर सर्वव्यापी आहे. सर्व जग, सर्व प्राणी, सर्व तत्व यामध्ये तोच आहे. ज्याने आयुष्यभर परमात्म्याचे स्मरण केले, मृत्यूच्या क्षणी त्यालाच मोक्ष मिळेल. आता 8व्या अध्यायाकडे वळूया. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर अर्जुनाच्या मनात असंख्य प्रश्न आहेत आणि तो विचारतो, हे प्रभू, मृत्यूच्या समयी काय होतं आणि जो तुम्हाला सतत स्मरतो त्याला काय मिळतं? श्रीकृष्ण हसतात आणि उत्तरतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, शरीर मरतं, आत्मा मरत नाही. मृत्यूच्या समयी जो ज्या भावनेनं स्मरतो, पुढील जन्मात तो तेच रूप धारण करतो. म्हणून जीवनात सतत परमात्म्याचं स्मरण करत राहा, जेणेकरून शेवटच्या क्षणी तुमचं मन स्थिर राहील. अर्जुन विचारतो, हे प्रभू, प्रत्येकाला शेवटच्या क्षणी म्हणजेच मृत्यूसमयी तुम्हीच का आठवत नाही? श्रीकृष्ण शांतपणे उत्तर देतात, कारण जो आयुष्यभर योग आणि स्मरण साधना करतो त्यालाच त्या क्षणी माझे दर्शन होते. या जगात दोन मार्ग आहेत. एक शुभ मार्ग ज्यावरून आपल्याला मुक्ती मिळते आणि दुसरा अशुभ मार्ग ज्यावरून पुन्हा जन्म मिळतो. जो आत्मा सतत ओम या अक्षराचं स्मरण करत श्रद्धेने मला स्मरतो त्याला मोक्ष मिळतो, तो मला प्राप्त होतो. कथा इथेच संपते, पण संदेश खूप खोल आहे. आपण आयुष्य कसं जगतो, कोणाला आठवतो आणि कोणावर श्रद्धा ठेवतो यावरच आपल्या पुढच्या प्रवासाचं भविष्य ठरतं. तुम्हाला काय वाटतं, आपल्याला मागच्या जन्माची आठवण असावी की नसावी? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.